नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज एका चित्रपटाविषयी आपण बोलणार आहोत. तो चित्रपट मलाही माहिती नव्हता, पण मी जेव्हा आपल्या विविध वाहिन्यांवरून त्याचं प्रक्षेपण झालं त्यावेळेस मी ते पाहिलं आणि ते चित्रपट पाहिल्यानंतर मला काही त्याच्यातल्या गोष्टी भावल्या आणि ग्रामीण जीवनाचं वास्तवदर्शी चित्रण करणारा हा चित्रपट आहे, पण त्याच्यामध्ये तो बटबटीतपणा नाही आहे. अत्यंत नैसर्गिक असं प्रवाही पद्धतीचं त्याच्यामध्ये ग्रामीण जीवनाचा संघर्ष दाखवला आहे. आता ग्रामीण जीवनाचा संघर्ष आहे म्हणजे शेती, शेतकरी, त्यांची होणारी पिळवणूक, सावकार आणि महिलांचे हाल, त्यांचं शोषण, त्यांच्यावर असणारी वाईट नजर, असा काही मुद्दा नाही आहे. तर ग्रामीण जीवनामध्ये तरुणाईचं जे प्रतिबिंब आहे, तरुणाईच्या जीवाची जी घालमेल आहे ती घालमेल त्याच्यामध्ये व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या घालमेलीच्या दरम्यान उमलू पाहणारं एक कोवळं प्रेम, त्या प्रेमासाठी संबंधित तरुणाने केलेला संघर्ष किंवा कुटुंब प्रेम आणि भाकरीचा संघर्ष याच्यामधलं चित्रण त्याच्यामध्ये अत्यंत व्यवस्थित पद्धतीने करण्यात आलेलं आहे. तरुणांना न मिळणारा पाठिंबा, तरुणांच्या कर्तृत्वावर नसणारा विश्वास आणि तरुणांना आपलं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी करावा लागणारा पराकोटीचा संघर्ष याचं अत्यंत व्यवस्थित चित्रण या चित्रपटामध्ये करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये तरुणाची जी कथा आहे, तो तरुण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याचं शिक्षण जेमतेम इयत्तापर्यंतच झालेलं आहे, तरी पण तो साक्षर आहे, वाचायला लिहायला सक्षम आहे आणि त्याला स्वतःचं असं काही व्यक्तिमत्व किंवा व्यावसायिक जीवनात यश प्राप्त करायचं आहे. त्या दृष्टीने मग विहीर खोदायला जाणे, त्या क्रेनच्या साहाय्याने खाली उतरणे, आडवे बोर मारणे, खालचा खडक आहे तो खडक फोडायचा त्या ह्याने प्रयत्न करणे आणि तिथं पाझर लागतोय का नाही त्याचा आढावा घेणे, पुन्हा बाहेर येणे, अशा पद्धतीचं जेवण, चटणी भाकरीचं जेवण, त्याच्यानंतर वाळू उपसासाठी जाणे, वाळू उपसासाठी ट्रॅक्टर विकत घ्यायचा प्रयत्न करणे, जमीन गहाण ठेवणे, जमीन पुन्हा सोडवणे, असे विविध कंगोरे या चित्रपटाला आहे. याच्यामध्ये काही असे घटक आहेत की जे समाजातल्या अशा तरुणांचे कष्ट, तरुणांचा घाम याचं शोषण करण्याचा, त्याच्या बळावर स्वतः श्रीमंत होण्याचा, या तरुणाईच्या अंगी असणारी जे सुप्त क्षमता आहे, जी ऊर्जा आहे, तिचं शोषण करण्याचा, तिचा गैरवापर करण्याचा प्रयत्न करतात. आपली पोळी भाजण्याचा उपद्व्याप करतात. जे नैसर्गिक संपत्ती आहे, ज्याला गौण खनिज म्हणतो, वाळू असेल, दगड असेल, त्याच्यानंतर मुरुम असेल, याची ब्रासने होणारी विक्री, त्याच्यावर ठेकेदारी चालणारी, अनधिकृत अधिकृत वाळू, त्याचे लिलाव, असं सगळं हा पसारा या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेला आहे. तो तरुण त्या पद्धतीने ते करून घेण्याचा प्रयत्न करतो.
जमीनही गहाण ठेवतो, ती सोडवण्याचा प्रयत्न, सातबारा उतारा, गावामध्ये असणारे काही गावगुंड, भनंग, अशा सगळं व्यवस्थित चित्रण त्याच्यामध्ये केलेलं आहे. ह्याच्यातली प्रत्येक फ्रेम ना फ्रेम ही खरी वाटते. तरुणाचा आणि तरुणीचा आणि इतर लोकांचाही अभिनय जिवंत आहे. त्याच्यामध्ये कुठंही कृत्रिमता दिसून येत नाही. थोरात नावाच्या त्या तरुणाने, अण्णासाहेब थोरात का भाऊसाहेब थोरात, अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. कालिंदी म्हणून नवोदित अभिनेत्री आहे. तिचंही असणारं प्रेम, त्याचं व्यक्त होणं, अव्यक्त असणं, थोडासा रागीटपणा, नाकावर राग असणं, थोडेसं त्या आपल्या तरुणाला तिने प्रियकराला बोलणं, त्याने ती फुलं तिच्यावरती उधळणं, तिच्या सायकलच्या चाकात हवा भरून देणं, त्यांची नजरानजर चोरून पाहणं, तरी पण असणारी ओढ आणि त्या ओढीच्या अनुषंगाने डोळ्यातून येणारे अश्रू आणि तिला त्या गावातून घेऊन दुसरीकडे शिक्षणाला पाठवणं आणि तिच्या शोधात पुन्हा तरुणाने तिथं जाणं, तिथं मोलमजुरी करणं, वाळूची गाडी खाली करणं, त्या गाढवांच्या पाठीवरती वाळू ते सामान लादून पुन्हा तिच्या वसतिगृहापाशी जाणं आणि त्यांचं पुन्हा शेवटी एकत्र येणं, एक होणं, अशी ही थोडक्यात कथा आहे. मी ती चित्रपट मला वाटतं झी सिनेमावर कुठंतरी लागला होता, तो मी पाहिला, मला आवडला. काहीतरी नवं, काहीतरी वेगळं मांडण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये कुठलंही ग्रामीण भागाचं भयानक चित्रण करून काहीतरी ब्लॅकमेलिंग करण्याचा, काहीतरी दुःख, काहीतरी अमुक तमुक शोषण, दुष्काळ असं काही मांडण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. त्या सगळ्या गोष्टी जमेस धरून ग्रामीण भागातलं काटेरी वाचतो, ग्रामीण भागातलं कोरडं वाचतो, ग्रामीण भागातलं दारिद्र्याचा संघर्ष, उभं राहण्याचा संघर्ष, पडणं, धडपडणं, उभं होणं, त्याच्यामध्ये कौटुंबिक ओढाताण, बहिणीचं भावावरचं प्रेम, भावाचं बहिणीसाठी प्रेम, बहिणीने दिलेले दागिने गहाण ठेवल्यानंतर मेहुण्यांनी तडकाफडकी बहिणीला माहेरी सोडून जाणं, त्याने पुन्हा दागिना आणणं, ह्याच्यामध्ये घरात निर्माण होणारा कलह, हे सगळं व्यवस्थित दाखवलं आहे. तरी पण तरुणाचं आपल्या कष्टावर असणारं जे निष्ठा आहे ती कुठेही कमी झालेली ह्याच्यात दिसून येत नाही. असे हजारो लाखो तरुण गावोगावी आपला संघर्ष करत आहे. मिळालं तर ते प्रेम त्यांच्या नशिबात लाभलं तर ते घेत आहेत, अन्यथा अशा प्रेमाला मूठमाती देणंच त्यांच्या नशिबी येतं. त्या मुलीचं कुठेतरी तिच्या आईबाप लग्न करून देतात आणि ती सासरी जाते. तिला पण हे सगळं विसरावं लागतं. ग्रामीण भागात शिक्षण कमी आहे. शिक्षणापेक्षा शेतीतून मुलांनी काम करावं, दोन पैसे कमवावे अशी अपेक्षा आहे. धंदा करावा, रोजगार करावा. मुलं नोकरीच्या शोधात शहरांकडे जातात, वॉचमनची नोकरी पकडतात, कुठं काही काम करतात, कसेबसे उभे राहायचा प्रयत्न करतात, पण शेतीत रमत नाहीत. कारण शेतीत आपल्या वाडवडिलांनी कष्ट करून दारिद्र्य नशिबी आलं आहे, त्यांनी पाहिलेलं असतं. कल्पकतेने, कृतिशीलतेने आधुनिक शेती करावं असं कुठंही प्रशिक्षण, शिक्षण, प्रबोधन केल्याचं ग्रामीण वास्तव नाही.
शेतकऱ्यालाच मुली देत नाही तर ह्या संघर्ष करणाऱ्या पोरांना मुली कोण देणार? त्यामुळे मुलींनाही शेतकरी नवरा नको आहे असं वास्तव आहे. त्यांची पण शहराकडंच ओढ आहे, आकर्षण आहे. ह्याच्यावरही अनेक चांगले नवीन सिनेमा यावेत अशी अपेक्षा आहे. तुर्तास हा जो नवा सिनेमा आहे त्याचं शीर्षक आहे TDM. TDMवरून कोणालाही काहीही कळणार नाही, परंतु हा सिनेमा थोरात नावाचा हा मुलगा आणि कालिंदी नावाची हा मुलगी यांच्या प्रेमाच्या अनुषंगाने उभा राहिलेला आहे. आणि T for tractor, D for driver आणि M for Mahindra, tractor driver Mahindra असा ह्या TDMचा लघुरूप TDM आहे आणि संपूर्ण रूप ट्रॅक्टर ड्रायव्हर महिंद्रा असा आहे. छान सिनेमा आहे, छान संघर्ष मांडला आहे, चांगलं वास्तव आहे, चांगली पार्श्वभूमी आहे. कॅमेरा अत्यंत सराईतपणे प्रत्येक फ्रेम त्याने आपल्या कवेत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो यशस्वी झाला आहे. मला वाटतं ख्वाडा, रौंदळ, रग असे जे सिनेमे येत आहेत ते वेगळ्या पठडीतले आहेत. असे सिनेमे बनवणारे दिग्दर्शक, निर्माते, संगीतकार, गीतकार, चित्रण करणारे छायाचित्रणकार, वेशभूषाकार, रंगभूषाकार, अभिनेते, अभिनेत्री, सह अभिनेते, सह अभिनेत्री, सपोर्टिंग कलाकार या सगळ्यांना आपण धन्यवाद द्यायला हवेत. असे सिनेमे आले पाहिजे, त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे, त्यांना भरपूर पाठिंबा दिला पाहिजे. तर ह्या भाऊसाहेब थोरात आणि कालंदीला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. छान काम केलं पोरांनो तुम्ही, अशाच कामाची तुमच्याकडून भविष्यातसुद्धा अपेक्षा आहे. तर आपला हा यूट्यूब व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला TDM शीर्षकाचा, मला मतमतांतराद्वारे अवश्य कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.